पोलीस कर्मचारी गाडी धुत असल्याच्या व्हिडिओबाबत पहा आमदार गायकवाडांचा खुलासा. पोलीस कर्मचारी आमदार गायकवाड यांची गाडी धुत असल्याचा व्हिडिओ हर्षवर्धन सपकाळ यांनी केला व्हायरल. आमदार संजय गायकवाड यांची गाडी पोलीस वर्दीतील कर्मचारी धुत असल्याचा व्हिडिओ काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी आज एकोणतीस ऑगस्टला फेसबुकला पोस्ट करून व्हायरल केला व कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असा सवाल उपस्थित केला. त्यानंतर संपूर्ण राज्यभरात ही बातमी पसरल्यावर या संदर्भात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह विरोधी पक्षातील इतर नेत्यांनीही प्रतिक्रिया दिली. पाहुयात माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ काय म्हणालेत ते.
आज चक्क एक पोलीस एका आमदाराची गाडी धुतानाचं जे चित्र बघितलं, हे मन हेलावून टाकणारी ही घटना आहे की शेवटी आपण कुठे चाललोय. सदरक्षणार्थ खलनिग्रहणार्थ जे पोलीस आहे की त्यांच्याकडे मुळात काम काय तर त्यांनी सज्जनांचं रक्षण करावं आणि खलत्व सज्जनांचं रक्षण करत असताना खलत्व नष्ट करावं. मात्र ते आपलं काम सोडून देतात आहे आणि तडीपारीसारखी कारवाई ज्यांच्यावर येऊन ठेपली होती, भारतीय दंड संहितेचे अनेक गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहेत, त्यांची खाजगी गाडी धुतात आहे. हा जो पोलिसांच्या खाकी वर्दीला लागलेला हा काळा डाग आहे आणि हे आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे. त्यामुळे याच्यावर एक मोठं जनआंदोलन कुठेतरी उभं राहिलं पाहिजे आणि सामान्य माटला सामान्य माणसांनी देखील याबाबत एक आपला निषेध नोंदवलेला आहे की हे काय चाललंय.
तर या व्हायरल व्हिडिओबाबत तसेच अंबादास दानवेंसह हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या टीकेवर आमदार गायकवाड यांनी सविस्तर उत्तर दिले. त्यांनी या व्हिडिओ मागील घटनाक्रम सांगून सदर पोलीस कर्मचाऱ्याने गाडीत व गाडीच्या खिडकीतून तोंड बाहेर काढून उलटी केल्याने ड्रायव्हरसोबत त्याचा वाद झाला व ड्रायव्हरने त्याला गाडी धुवायला लावली असा खुलासा केला व स्वतः केलेली उलटी स्वतः पुसणे ही मानवताच आहे असेही ते म्हणालेत. तसेच विरोधकांचा देखील खरपूस समाचार घेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना उंदीर म्हटले आहे.
तो गाडी धुताना त्यांना दिसला आहे, पण त्याने ते कृत्य का केलं ह्या याचा खोलात जायचा प्रयत्न जे कोणी केलं त्याने जायचा प्रयत्न केला नाही. आज सकाळी पहाटे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि बाजीप्रभू देशपांडेचे पुतळे येणार होते आणि मला सकाळी पाच वाजता फोन आला की सिल्लोडजवळ कुठेतरी गाडीला काही प्रॉब्लेम आला, गाडी अडवली. तेवढ्या पहाटे मी एकटा गाडी घेऊन तिकडे गेलो आणि ते सगळं करून मी पुतळे गावामध्ये आणल्यानंतर मला द माझ्या ड्युटीला असलेला हा मुळे हा त्या आला आणि तो रात्री शेगाववरनं उशीर आला होता, कारण त्याची तिकडे काही तारीख होती आणि मग त्यांनी धाड नाक्यावर का कुठेतरी काहीतरी कचरबचर नाश्ता केला. मी त्याला म्हणलो पण असलं काही खात नका जाऊ. आणि पुढे आम्ही एक किलोमीटर पुढे येत नाही तर त्याने गाडीमध्ये ओव्हरएंडिंग केली गाडीमध्ये पण तो ओकला आणि माझ्या अंगावर पण त्याचं काही थोडंफार उडलं आणि मग त्यांनी मुंडकं बाहेर काढलं आणि त्या सगळ्या गाडीची भरली. मग आल्यानंतर मी तर म्हटलं गाडी ऑफिसला लाव. मग गाडी ऑफिसला लावली आणि मी ते सगळं धुवायला वर आलो, म्हणजे आंघोळ करायला गेलो आणि ड्रायव्हरचा आणि त्याचा वाद झाला. ड्रायव्हर म्हटला तू ओकला, तूच गाडी साफ कर. आणि म्हणून त्याने काय केलं की त्या तो जे काही ओकलेला होता ते त्यांनी पुसून काढलेला आहे. पोलिसांनी कर्मचारी म्हणून काही गाडी धुतलेली नाही आहे. आता त्याची उलटी त्यांनी पुस पुसणं ही तर एक मानवताच आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी गाडी पुसतो ना आमच्याकडे काही माणसं नाही अशातला काही विषय नाही आहे.
हा आजचा विषय आहे का तो?
हा आजचाच सकाळचा विषय आहे.
हा आजचा विषय आहे.
आणि हे जे काही विरोधक किंवा तो अंबादास दानव्या रिकामसूट त्या उंदराला काही काम नाही दिलं, हे जे काही झालं की सरकारची माणसं असे करतात, शिंदेचे आमदार असे करतात, हे काही धंदे आम्हा आम्ही काही करत नाही. आम्ही पण पोलिसांना सन्मान वागवतो, आम्हाला कळतं कायदे काय असतात. तर त्यामुळे कोणी गैरसमज करण्याची आवश्यकता.